नमस्कार, Property in Ratnagiri या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. मी अमित परब आज तुम्हाला या ठिकाणी हापूस आंब्याची बाग दाखवणार आहे. तत्पूर्वी हा व्हिडिओ बघताना जे नवीन आहेत त्या लोकांनी हा माझा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला कोकणातील शेत जमिनींचे व्हिडिओ असतील, आंबा बागायत शेतीचे व्हिडिओ असतील, मोकळी जागा असेल किंवा इतर वर्कर्स जमिनी असतील तर त्या जागेचे व्हिडिओ या यूट्यूब चॅनलमार्फत घरबसल्या बघता येतील व त्या जागा तुम्ही परचेस करू शकता, विकत घेऊ शकता. तर मंडळी, आता ही समोर दिसते ही हापूस आंब्याची लागती बाग आहे आणि डांबरी रोडपासून हा प्लॉट असा सुरुवात होतो, पण ही आपली बाजूची बाग आहे, शेजारची बाग आहे आणि ती लागलेली आहे, या सीझनमध्ये फुल लागलेली आहे. तर ह्या प्लॉटमधून जो रस्ता गेलेला आहे कच्चा, तो आपल्या प्लॉटपर्यंत गेलेला आहे. म्हणजे 100 ते 150 मीटरचा रोड आपल्या प्लॉटपर्यंत कच्चा रोड आहे. आपल्या प्लॉटमध्ये विहीर आहे, फार्म हाऊस आहे, तसेच पूर्ण प्लॉटला डिमार्केशन केलेलं आहे. हा फार्म हाऊस बाजूचा फार्म हाऊस आहे, हा समोर दिसतोय तो. आपला जो फार्म हाऊस आहे तो पुढच्या साईडला आहे. म्हणजे तुम्हाला सांगितलं ना, डांबरी रोडपासून ह्या गेटपासून आतमध्ये 150 मीटरच्या आसपास मला वाटतं लांबी होईल. त्याच्यानंतर आपला प्लॉट सुरुवात होतो. हा तुम्हाला हा व्हिडिओ याच्यासाठी दाखवतो आहे की या ठिकाणी हापूस आंबे झाडांची वाढ, ग्रोथ आहे ती चांगली होते या मातीमध्ये. या ठिकाणी काजूचं पीक, आंब्याचं पीक मोठ्या प्रमाणात कोकणामध्ये घेतलं जातं. यासाठी हा एक सॅम्पल तुम्हाला या ठिकाणी दाखवतो आहे, एक्झाम्पल आहे की यामध्ये हापूस आंब्याची झाडं कशी लागलेत. आणि आपली बागसुद्धा पुढच्या साईडला मी दाखवणार आहे, शेवटला एंडिंगला तो व्हिडिओ दाखवतो आहे. तर मंडळी, ह्या वर्षी त्या बागेमध्ये हापूस आंब्याची झाडं कमी लागली होती, कारण थोडंसं ह्याचं करप्याचं प्रमाण वाढलं होतं, जास्त हिटिंग होती. आणि हे बाजूच्या बागेमध्ये पण तोच थोडाफार पानांना थोडे स्पॉट आले होते, पण झाडं चांगली लागली होती मोठ्या प्रमाणात. आणि आपली बाग यंदा यावर्षी लागू शकते. तर मंडळी, अशी ही शेत जमीन आहे. टोटली हापूस आंब्याची मोठीच्या मोठी झाडं आहेत आपल्या प्लॉटमध्ये. 400 ते 450 अशी झाडं हापूस आंब्याची आहेत, लागती झाडं आहेत. आणि पाण्याची विहीर आहे, त्याला पंप आहे, लाईट कनेक्शन आहे, रोड आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे फार्म हाऊससुद्धा आपल्या प्लॉटमध्ये बांधलेला आहे, पण तो व्हिडिओ तुम्हाला शेवटला दाखवतो आहे. आता आपण ही बाग म्हणजे आपल्या सुरुवातीची जी बाग आहे डांबरी रोडपासून आपल्या प्लॉटपर्यंत ती तुम्हाला दाखवतो आहे की कशी या ठिकाणी आंबा शेती होते आणि ती लागते. तुम्ही बघू शकता प्रत्यक्षात आंबा कसा लागलेला आहे.
तर म्हणजे अशा प्रकारची शेतजमिनी कोकणामध्ये शोधताय, आंबा बाग शोधताय, तर नक्कीच तुम्ही माझ्याशी कॉल किंवा व्हॉट्सअप मेसेज करू शकता. पुणे मुंबईपासून जे लोकं आहेत कोकणामध्ये जागा शोधण्याचा प्रयत्नात असतात की कारण आंबा बाग आम्हाला हवे आणि रेडीमेड पाहिजे. वय काही लोकांचं 60 वय झालेलं असतं, कोणाचं 70 वय झालेलं असतं, तर त्यांच्याकडे डेव्हलपिंग करायला वेळ नसतो आणि रेडीमेड हापूस आंब्याची बाग विकत घेऊन त्याच्यातून चांगलं आर्थिक उत्पन्न, आर्थिक नफा या ठिकाणी मिळवण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न असतो. तर नक्कीच या ठिकाणी आंबा बागेतून चांगलं उत्पन्न घेण्यासाठी आणि चांगली बाग विकत घेण्यासाठी या ठिकाणी नक्कीच तुम्ही माझ्याशी संपर्क करू शकता. तर मंडळी आता आपण थोडं या ठिकाणी पुढे सरकूया असते असते ही बाग बघत बघत. हां, आता आपण पुढे चाललो आहे. ही जी झाडं आहेत इकडे या साईडला वाढ चांगली होते, चांगली ग्रोथ होते या साईडला. हा असा रस्ता आपल्या प्लॉटपर्यंत जो कच्चा रोड आहे तो आपल्या प्लॉटला अधिकृत रस्ता आहे, तो कंटिन्यूज पुढे पुढे असा सरकत जातो. आपल्या ही जी झाडं आहेत ती बाजूच्या प्लॉटमधले आहेत. आपल्या प्लॉटमधली झाडं यंदा एक वर्ष गॅपनी लागतात, यावेळी गॅप होता, या म्हणजे आताच्या सीझनमध्ये लागू शकतात. अशी बागायत शेती तुम्हाला आज या ठिकाणी दाखवतोय. ठीक आहे, आपण आता पुढे सरकूया जरा. आता मंडळी आपण आता ॲक्च्युअल आपल्या प्लॉटमध्ये आलो आहे. बघू शकता हापूस आंब्याची झाडाची लागवड गॅपनी, व्यवस्थित गॅपनी या ठिकाणी केलेली आहे. प्लॉटमध्ये विहीर आहे, ती सुद्धा आपल्याला या ठिकाणी बघायला मिळू शकते. पाईपलाईन केलेली आहे या ठिकाणी झाडांना पाणी घालण्यासाठी. फवारणीची औषधं, फवारणी करताना पाण्याची खूप आवश्यकता असते, ती या ठिकाणी पाण्याची गरज असते, ती या ठिकाणी विहिरीतून आपण पाणी घेऊ शकतो. विहिरीला खूप पाणी आहे. हा जो व्हिडिओ मी शूट केला आहे तो मेमध्ये केलेला आहे. ज्यावेळेस हापूस आंब्याची झाडं लागत असतात त्यावेळेस आणि आंब्याची कटिंग चालू असते त्यावेळेस हा व्हिडिओ घेतलेला आहे. या ठिकाणी तुम्ही झाडांची वाढ बघू शकता, चांगली वाढ आहे. काजू बाग मिक्स प्लांटेशन आहे या ठिकाणी. झाडाची पूर्ण क्वांटिटी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल, म्हणजे हापूस आंब्याची झाडं किती आहेत, आंब्याची झाडं किती आहेत, ती ह्या प्लॉटची पूर्ण काउंटिंग तुम्हाला या ठिकाणी मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सांगणार आहे, याची चिंता नको. फक्त या ठिकाणी तुम्ही झाडाची वाढी कशी झालेली आहे ती बघू शकता. वार्षिक उत्पन्न देणारी बाग आहे. त्या ठिकाणी मेहनत आहे, कारण बाग जास्त दिवस आपण मेहनत घेऊ तेवढी ती फळबाग शेती आपल्याला पीक देत असते. जमीन कसल्याशिवाय या ठिकाणी फळ मिळत नाही आहे, कारण जेवढं तुम्ही झाडांसाठी मेहनत घ्याल, खतं द्याल, सेंद्रिय खतांचा वापर कराल, जेवढा ऑर्गॅनिक जेवढी खतं आहेत ती या ठिकाणी वापरली पाहिजेत. आणि त्या त्या दृष्टिकोनातून इथं तेवढा तेवढा म्हणजे ताण द्यायला पाहिजे, म्हणजे तेवढं आपल्याला मेहनत घ्यायला पाहिजे, जेणेकरून त्या झाडामधून वार्षिक उत्पन्न आपल्याला शक्य आहे मिळवणं. तर मंडळी, अशी हापूस बाग आहे, लाईट कनेक्शन आहे, रोड आहे अधिकृत, पाण्याची विहीर आहे. हापूस आंबे झाडांची माहिती, म्हणजे झाडं किती वयोगटातली आहेत ती तुम्हाला आता दिसतातच या ठिकाणी. माझ्या हिशोबाने 20-25 वयोगटातील झाडं आहेत, यंग झाडं आहेत, यंग जनरेशनमध्ये झाडं आहेत. याच्यावर प्रॉपरली आपण काम केलं, व्यवस्थित खताचं नियोजन केलं तर नक्कीच या ठिकाणी तुम्हाला वार्षिक उत्पन्न मिळू शकतं. हे जे दिसतंय हे फार्म हाऊस आहे आपल्या प्लॉटमधील. तर मंडळी, नक्कीच या प्लॉटला व्हिजिट द्या. इतर माहिती फोनवर विचारू शकता. हा झाडाची क्वांटिटी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला या ठिकाणी मिळून जाईल. बाकीची इतर माहिती संपर्क केल्यास मिळेल. तर मंडळी, वेळ न घालवता, जास्त वेळ नाही या ठिकाणी घेत आहे. पुणे मुंबईपासून तुम्ही येत आहे तर तुम्हाला 5 ते 6 तास या ठिकाणी लागू शकतात या बागेपर्यंत पोहोचण्यासाठी. कारने येत आहे तर तुम्हाला 5 ते 7 तास नक्कीच लागू शकतात. शेतकरी दाखला कोणाला हवा असेल तर त्यासाठी या ठिकाणी संपर्क साधू शकता. बाकीची इतर माहिती नक्कीच तुम्ही घ्या. तर मंडळी, जास्त वेळ घेत नाही. Thank you. माझी माहिती आवडली असेल तर नक्कीच लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून या बागेची, ज्यांना या जागेची आवश्यकता आहे. Thank you. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद.